नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2024, पद आहे अंगणवाडी मुख्य सेविका, मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला आहे, पोषण अभियानाचा लाभार्थी कोण असतात? पोषण अभियानाचे लाभार्थी कोण असतात? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व. 1 नंबर आहे मुले, गरोदर महिला आणि 3 नंबर आहे स्तनदा माता, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? लसीकरण यामध्ये किती वर्षाखालील मुले येतात? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 6 वर्षाखालील मुले येतात, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, डॅश डॅश या योजनेला यापूर्वी इंदिरा गांधी महिला योजना या नावाने ओळखण्यात येत असे. डॅश डॅश या योजनेला यापूर्वी इंदिरा गांधी महिला या योजनेने ओळखण्यात येत असे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे स्वयंसिद्धा. काय? स्वयंसिद्धा हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, राष्ट्रीय महिला आयोग कायदा डॅश डॅश या वर्षाचा आहे. राष्ट्रीय महिला आयोग कायदा डॅश डॅश या वर्षाचा आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1990चा राष्ट्रीय महिला आयोग कायदा आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य महिला आयोगाची स्थापना करणारे डॅश डॅश देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी राज्य महिला आयोगाची स्थापना करणारे डॅश डॅश हे देशातील पहिले राज्य ठरलेले आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे महाराष्ट्र हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, 2024मध्ये कितवे राज्य महिला धोरण जाहीर झालेले आहे? 2024मध्ये कितवे राज्य महिला धोरण हे जाहीर झालेले आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे चौथे हे 2024मध्ये चौथे महिला राज्य धोरण जाहीर झालेले आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजना कधीपासून लागू आहे? माझी कन्या भाग्यश्री सुधारित योजना कधीपासून लागू आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2015 पासून माझी कन्या भाग्यश्री योजना ही 2015 पासून लागू आहे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS कधीपासून राबविण्यात येत आहे? एकात्मिक बाल विकास सेवा योजना ICDS कधीपासून ही राबविण्यात येत आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1975 ते 76 हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, ICDS योजना कोणत्या हेतूने राबविण्यात येते? ICDS योजना ही कोणत्या हेतूने राबविण्यात येत आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरील पैकी सर्व योग्य उत्तरे आहेत. नंबर 1 आहे बालकाचे पोषण आणि आरोग्यविषयक दर्जा सुधारणे, 2 नंबर आहे बालमृत्यू कमी करणे आणि 3 नंबर आहे कुपोषणाचे प्रमाण कमी करणे. म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, उष्मांकासाठीची प्रथिने वाढवण्यात कोणता घटक मदत करत नाही? बघा इथे काय दिलं आहे, मदत करत नाही. उष्मांकासाठीची प्रथिने वाढवण्याचा कोणता घटक हा मदत करत नाही? तर कोणता घटक हा मदत करत नाही? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पातळ वरण हे घटक हा उष्मांकासाठी प्रथिने वाढवण्याचा म्हणजे मदत करत नाही. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पातळ वरण. 1 नंबर आहे घट डाळ आणि मांसाहारी पदार्थ आणि 3 नंबर आहे सोयाबीन. म्हणजे हे सर्व करतात पण पातळ वरण हे करत नाही. म्हणजे ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, बालमृत्यूची प्रमुख कारणे कोणती आहेत? बालमृत्यूची प्रमुख कारणे ही कोणती आहेत? प्रश्न खूप हा पण इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरील पैकी सर्व. काय आहे? अपूर्ण दिवसाची बाळंतपणे आणि स्त्रियांमध्ये अशक्तपणा. काय आहे? स्त्रियांमध्ये अशक्तपणा. आणि तिसरा नंबर आहे अतिरक्तस्राव. म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, पोषण अभियान हे डॅश डॅश स्तंभावर आधारित आहे. पोषण अभियान हे डॅश डॅश स्तंभावर आधारित आहे. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 4 नंबरवर स्तंभावर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, देशातून संपूर्णपणे कुपोषणाचे निर्मूलन करण्यासाठी डॅश डॅश सरकारने पोषण प्रक्रिया सुरू केलेली आहे. देशातून संपूर्णपणे कुपोषणाचे निर्मूलन करण्यासाठी डॅश डॅश सरकारने पोषण प्रक्रिया सुरू केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे केंद्र सरकारने केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, डॅश किशोरीसाठी पूरक आहार कार्यक्रम या दोन्हीचे एकत्रीकरण करून 19 नोव्हेंबर 2010 पासून सबला योजना सुरू झालेली आहे. डॅश व किशोरीसाठी पूरक आहार कार्यक्रम या दोन्ही एकत्रित करून 19 नोव्हेंबर 2010 पासून सबला योजना ही सुरू झालेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे किशोरी शक्ती योजना. काय? किशोरी शक्ती योजना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, राजीव गांधी किशोरवयीन मुलीचे सक्षमीकरण योजना कोणत्या वयोगटासाठी आहे? राजीव गांधी किशोरवयीन मुलीचे सक्षमीकरण योजना ही कोणत्या वयोगटातील आहे?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 11 ते 18 वर्षापर्यंत आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, राज्य शासनाच्या वतीने अत्याचार, ॲसिड हल्ला व बलात्कार यासाठी बळी पडलेल्या महिला व बालकांसाठी डॅश योजना आहे. राज्य शासनाच्या वतीने अत्याचार, ॲसिड व बाल बलात्कार यासाठी बळी पडलेल्या महिला व बालकांसाठी डॅश योजना आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे मनोधैर्य. काय? मनोधैर्य योजना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यांच्यामधील डॅश दुवा म्हणून काम करतात. ग्रामीण जनता व आरोग्य केंद्र यामध्ये डॅश दुवा म्हणून काम करतात. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आशा कार्यकर्ता. काय? आशा कार्यकर्त्या हे काय आहे? ग्रामीण जनता आणि आरोग्य केंद्र यामध्ये दुवा म्हणून आशा कार्यकर्ता हे काम करतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, इसवी सन 2001 ते 2002 मध्ये संकटात सापडलेल्या महिलांसाठी शासनाच्या वतीने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. इसवी सन 2001 ते 2002 मध्ये संकटात सापडलेल्या महिलांसाठी शासनाच्या वतीने ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे स्वधार योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, पोषण स्थितीचे ट्रेनिंग करण्यासाठी डॅश सॉफ्टवेअर आहे. पोषण स्थितीचे ट्रॅकिंग करण्यासाठी डॅश सॉफ्टवेअर आहे. कोणतं सॉफ्टवेअर आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे ICDS CAS. काय? ICDS CAS हे ट्रॅकिंग करण्यासाठी म्हणजे सॉफ्टवेअर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, पोषण अभियान आधारस्तंभात कशाचा समावेश होत नाही? पोषण अभियानामध्ये आधारस्तंभात कशाचा समावेश होत नाही? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जन आंदोलन यांचा समावेश होत नाही. नंबर 1 आहे प्रशिक्षण आणि व क्षमता निर्मिती आणि 2 नंबर आहे अभिसरण प्रोत्साहन आणि वर्तणूक बदल यामध्ये होतो, पण जन आंदोलन यामध्ये होत नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, पोषण अभियानातील पोषण मेला काय आहे? पोषण अभियानातील पोषण मेला काय आहे? हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे जागरूकता कार्यक्रम. काय? जागरूकता कार्यक्रम हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, राष्ट्रीय पोषण महा म्हणून डॅश महिना निवडण्यात आलेला आहे. राष्ट्रीय पोषण महा म्हणून डॅश हा महिना निवडण्यात आलेला आहे. कोणता महिना आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे सप्टेंबर हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, पोषण अभियानातील महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे? पोषण अभियानातील महत्त्वाचा मुद्दा कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे पोषणाच्या समस्येबद्दल जनजागृती करणे हा काय पोषण अभियानातील महत्त्वाचा मुद्दा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, पोषण अभियानांतर्गत पोषण प्रज्ञा काय आहे? पोषण अभियानांतर्गत पोषण प्रज्ञा काय आहे? ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पोषण विषयक माहितीचे शिक्षण देणे हे काय आहे? पोषण अभियानातील पोषण प्रज्ञा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, पोषण अभियानात सहभागासाठी कोणत्या संकल्पना वापरली जाते? पोषण अभियानामध्ये सहभागासाठी कोणता संकल्पना ही वापरली जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जन आंदोलन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, पोषण अभियानातील पोषण त्रिकोण याचा अर्थ काय आहे? पोषण अभियानातील पोषण त्रिकोण याचा अर्थ काय आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पोषणाचे 3 मुख्य घटक. काय? पोषणातील 3 मुख्य घटक हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता राष्ट्रीय कार्यक्रम आहे जो बालकाच्या पोषण स्थितीसाठी महत्त्वाचा आहे? पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणता राष्ट्रीय कार्यक्रम आहे जो बालकाच्या पोषण स्थितीसाठी महत्त्वाचा ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मिड डे मील योजना. काय? मिड डे मील योजना हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या गोष्टीचे नियमित निरीक्षण केले जाते? पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या गोष्टीचे नियमित निरीक्षण केले जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बालकाचे वजन. काय? बालकाचे वजन हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, पोषण अभियानांतर्गत मिशन इंद्रधनुष्य कशासाठी संबंधित आहे? पोषण अभियानांतर्गत मिशन इंद्रधनुष्य कशाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे लसीकरण कार्यक्रम. काय? लसीकरण कार्यक्रम हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण मित्र म्हणजे काय आहे? पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण मित्र काय आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे स्वयंसेवक. काय? स्वयंसेवक हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो अत्यंत महत्त्वाचे 30 प्रश्न वारंवार तुम्हाला येणारे आणि रिपीट होणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.